नमस्कार मित्र, लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरीचा विठोबा. तर या पंढरीच्या विठोबाच्या मंदिरामध्ये काल एक रहस्यपूर्ण घडलेली घटना. हे मंदिर बाराव्या शतकामध्ये बांधलेलं आहे. शके अकराशे अकरा म्हणजेच सन अकराशे एकोणनव्वद साली राजा भिल्लम यादव महाजन देवांचे भक्तगण आणि मुद्रस्थ विठ्ठलदेव नाईक यांनी एक लहान देऊळ बांधले. त्यानंतर बाराशे त्र्याहत्तरच्या दरम्यान देवगिरीचे श्री रामचंद्र देवराय यादव आणि हेमाद्री पंडित यांनी या मंदिराचा विस्तार केला असं सांगितलं जातं. आजही हे मंदिर भक्कम स्थितीमध्ये उभं आहे. या मंदिराचं संवर्धनाचं आणि जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे. पुरातत्व विभागाच्या खात्याकडून आणि शासन निधीतून हे काम सुरू झालेलं आहे आणि ते पूर्णत्वासही जात आहे. पंधरा मार्च पासून श्री विठ्ठलाचा पदस्पर्श दर्शन पूर्णपणे बंद आहे आणि ते दोन जून पर्यंत बंद राहणार आहे आणि त्यानंतर पूर्ववत सुरू होणार आहे. बाजीराव पडसाळी गर्भगृह, सोळखांबी सभामंडप या ठिकाणी सध्या काम सुरू आहे. शुक्रवार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी साफसफाई मंदिरामध्ये करत असताना एक रहस्यमय घटना घडली. साफसफाई करताना एक दगड खचला आणि जे समोर आलं त्यामुळे विठ्ठल मंदिराचं आणखीनच गूढ वाढलं. तो दगड काढला असता एक तळघर वजा एक खोली सापडली. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरीच्या पांडुरंगाच्या मंदिराच्या तळघरामध्ये मूर्त्या सापडल्यामुळे सगळीकडे आनंद आणि आश्चर्य व्यक्त होत आहे. हे तळघर सोळाव्या शतकातील असून भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीसह विविध ढंगातील विविध मूर्त्या या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत. तसेच पंधराव्या शतकातील नाणी सुद्धा येथे आढळून आले आहेत असे जबाबदार व्यक्तीकडून सांगण्यात आलेलं आहे. ह्या तळघर वजा खोलीची लांबी सात ते आठ फूट तर खोली सहा फूट आणि रुंदी तीन फूट आहे. हे तळघर सोळाव्या शतकातील असावं असं सांगितलं जातं. प्रथम दर्शनी लहान दोन मूर्त्या, पादुका, चुनामती, बांगड्यांचे तुकडे, काही नाणी आढळून आलीत. शेवटच्या टप्प्यामध्ये विष्णू अवतारातील एक, व्यंकटेश अवतारातील एक, महिषासूर मर्दिनीच्या अवतारातील देवीची मूर्ती एक, अशा तीन मूर्त्या साधारणतः तीन ते चार फूट उंचीच्या आढळल्या. या मूर्त्या आणि नाणी साधारणतः पंधराव्या शतकातील असावेत असं सांगितलं जातं. एकूण तळघरामध्ये देवदेवतांच्या मोठ्या तीन मूर्त्या तर लहान दोन अशा पाच मूर्त्या आढळल्या. त्या काळी मुस्लिम आक्रमणापासून हिंदू देवदेवतांची विटंबना व्हायची, ती होऊ नये, आपले देव सुरक्षित राहावे म्हणून तळघरामध्ये ह्या मूर्त्या ठेवल्या असाव्यात असं जाणकारांचं मत आहे. या तळघराला लागून भुयारी मार्ग आहे का याबद्दल प्रचंड उत्सुकता आहे. पुरातत्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, वास्तुविशारद आणि मंदिर प्रशासन हे या तळघरामध्ये आणखी काय आहे का याचा शोध घेत आहेत.